नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हार्ट ऑफ एशिया संमेलनाला आजपासून अमृतसर इथं सुरुवात. दक्षिण आशियातील दहशतवाद, विकास प्रक्रिया आणि परस्पर सहकार्यावर भर देण्यात येणार. वस्तू आणि सेवाकर परिषदेची बैठक सुरूच. राज्यांमधल्या जीएसटी कराविषयी आज चर्चा अपेक्षित. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली मध्यरात्रीपासून पुन्हा सुरू. पेट्रोलपंपावर जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत संपली. रमाई आवास योजनेअंतर्गत येत्या 2019 पर्यंत राज्यात 1,60,000 घरं बांधण्यात येणार. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले. आणि जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. पंजाबच्या अमृतसरमध्ये आजपासून 2 दिवसीय हार्ट ऑफ एशिया संमेलन सुरू होत आहे. अफगाणिस्तानातील शांती प्रक्रिया, विकासाचे प्रयत्न, आर्थिक प्रगती या मुद्द्यांवर संमेलनात भर देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ घनी उद्या संमेलनाच्या उद्घाटन सत्रात सहभागी होणार आहेत. दक्षिण आशियातील दहशतवाद, विकास प्रक्रिया, परस्पर सहकार्य यावरही चर्चा होणार आहे. अफगाणिस्तानच्या मजबूतीकरणासाठी 40 देशांची बैठक बोलावण्यात आली आहे. दहशतवादाच्या मुद्द्यावरून भारत आणि अफगाणिस्तान पाकिस्तानला घेरण्याच्या तयारीत आहेत. संमेलनात सहभागी होण्यासाठी पाकिस्तानच्या परराष्ट्र व्यवहार खात्याचे सल्लागार सरताज अजीज उद्या अमृतसरमध्ये पोहोचणार आहेत. वस्तू आणि सेवाकर परिषदेची नवी दिल्लीत बैठक सुरू आहे. काल झालेल्या बैठकीत काहीही निर्णय होऊ शकला नाही. नवीन अप्रत्यक्ष करप्रणाली अंतर्गत दुहेरी नियंत्रण ठेवण्याच्या मुद्द्यावर अद्याप सर्व सहमती होऊ शकलेली नाही. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी येत्या 1 एप्रिलपासून करण्याचा सरकारचा इरादा आहे. मात्र काही घटनात्मक तरतुदीमुळे पुढच्या वर्षी 16 सप्टेंबरपर्यंत कर लागू करता येणार नाही. कालच्या बैठकीत राज्यांमधल्या वस्तू आणि सेवा करावर चर्चा झाली. आज होणाऱ्या चर्चेत याविषयीचं चित्र अधिक स्पष्ट होईल असं सहभागी सदस्यांनी सांगितलं. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली मध्यरात्रीपासून पुन्हा सुरू झाली. त्यासाठी टोल नाक्यांवर पुरेशी स्वाईप मशीन्स उपलब्ध करण्यात आली आहेत. नव्यानं सुरू करण्यात आलेली फास्टॅग ही सुविधा खरेदी करणाऱ्या नागरिकांसाठी 15 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत 500 रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारल्या जातील. मात्र त्यासाठी किमान टोल मर्यादा 200 रुपये ठेवण्यात आली आहे. रोकडरहित व्यवहारासाठी फास्टॅग ही सुविधा निवडक टोल नाक्यांवर देण्यात आली आहे.
ही सुविधा घेणाऱ्या नागरिकांच्या गाडीवर फास्टॅग चिकटवण्यात येणार आहे. नागरिकांनी debit card, credit card, electronic wallet तसंच फास्टॅग सारख्या सुविधांचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी सरकार चालना देत आहे. दरम्यान पेट्रोल पंप आणि विमानांच्या तिकिटांसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत रात्री संपली. यापूर्वी या नोटा 15 डिसेंबरपर्यंत पेट्रोल पंपावर देता येतील असं सांगण्यात आलं होतं. मात्र वीज, पाणी यांची देयकं आणि बस तसंच रेल्वे तिकीट खरेदीसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा 15 डिसेंबरपर्यंत स्वीकारल्या जातील असं काल जाहीर केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. रमाई आवास योजनेअंतर्गत 2019 पर्यंत राज्यात 1,60,000 घरं बांधण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी नवी दिल्लीतील महाराष्ट्र परिचय केंद्रात दिली. समाजाच्या मागास घटकातील जनतेला पक्की घरं बांधून देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. राज्यात रमाई आवास योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. येत्या 3 वर्षात या योजनेअंतर्गत 1,60,000 घरं बांधण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रमाई आवास योजना आणि शबरी योजना या राज्य सरकारच्या योजना एकत्रित करून 2022 पर्यंत सर्वांना पक्की घरं बांधून देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जात पडताळणीचा विषय महत्त्वाचा असून या संदर्भात अधिक पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन जात पडताळणी कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. राज्यात जात पडताळणी संदर्भात कायदा आणण्यात आला असून त्यात महत्त्वपूर्ण तरतुदींची गरज असून या संदर्भात काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. बडोले यांनी यावेळी सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध योजना आणि कार्यक्रमांविषयी माहिती दिली. ठाणे महापालिकेकडून 3 दिवसांपासून अनधिकृत बांधकामाविरोधात कारवाई सुरू आहे. महापालिका हद्दीतील सर्व्हिस रोडवरील 350 बेकायदा हॉटेल्स, बार, गॅरेजवर तोड कारवाई करण्यात आली. त्यात 290 खोल्यांच्या सत्यम लॉजचाही समावेश आहे. बेकायदा व्यवसायांना आळा घालण्यासाठी ही मोहीम राबवत असल्याचं आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सांगितलं.
शहरातील जेवढं असा अनधिकृत लेडीज बार अनधिकृत इमारतीमध्ये असेल जिथे अवैध व्यवसाय चालत होता, तसेच जेवढं अनधिकृत लॉजिंग, अनधिकृत इमारत जो अनधिकृत इमारत में होती आणि तसेच तिथे आपण अनधिकृत व्यवसाय सुरू होता, त्या सर्व ठिकाणामध्ये आम्ही जमीनदोस्त करणार आहे.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार झालेल्या दादर इथल्या चैत्यभूमीला अवर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केला आहे. यामुळे या ऐतिहासिक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग सुकर होणार आहे. यापूर्वी अशा प्रकारचा अवर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा नागपुरातल्या दीक्षाभूमीलाही प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं चैत्यभूमीवर येणाऱ्या अनुयायांना उत्तम सुविधा देण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वयातून चांगलं काम करावं, अशा सूचना वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी काल चैत्यभूमी इथं पाहणी दरम्यान दिल्या. येथील सुरक्षा, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यासोबत आपत्कालीन कक्षाची स्थापना आणि आरोग्यविषयक सुविधाही उपलब्ध करून देण्यात याव्यात, असंही त्यांनी सांगितलं. अनुयायांनी दरवर्षी स्वयंशिस्तीचं एक सुंदर उदाहरण घालून दिलं, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबई महापालिकेचे आणि इतर सरकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. आज जागतिक दिव्यांग दिन. संयुक्त राष्ट्रांनी 1992 पासून जागतिक स्तरावर 3 डिसेंबर हा दिव्यांग दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. शारीरिक व्यंग असणाऱ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या हेतूनं हा दिवस साजरा करण्यात येतो. केंद्र सरकारकडून दिव्यांगांना प्रोत्साहन देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. सरकारी योजनांमध्ये आरक्षणासह विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. दिव्यांगांच्या प्रश्नांबाबत समाजात जागरूकता निर्माण व्हावी, त्यांना विविध क्षेत्रात संधी मिळावी, त्यांच्यातल्या सुप्त क्रीडा गुणांना तसंच कौशल्यांना वाव मिळावा या हेतूनं दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात येतो. राज्यात यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरुणांना मोठ्या संख्येनं रोजगार मिळावा त्यादृष्टीनं सरकारनं रिक्त शासकीय पदांवर भरती प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. नागपूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. आरक्षणाच्या समर्थनासाठी येत्या 15 डिसेंबर रोजी महासंघातर्फे मोर्चा काढला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. चलन बदली झाल्यावर दहशतवादाला आळा बसेल असं म्हणणं चुकीचं आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या समर्थनार्थ पुण्यात उद्या शनिवारवाडा इथून मोर्चा काढण्यात येणार आहे. पंतप्रधानांनी काळ्या पैशाविरोधात घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देत सरकारनं भविष्यात रोकडरहित व्यवहारासाठी पावलं उचलावीत, तसंच विदेशातल्या काळ्या पैशाबाबत कठोर भूमिका घ्यावी अशा विविध मुद्द्यांबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. कोणताही राजकीय पक्ष किंवा संघटनांनी या मोर्चाचं आयोजन केलं नसून केवळ भारताचे नागरिक म्हणून पंतप्रधानांच्या धाडसी निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा असल्याचं आयोजकांनी सांगितलं. पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यात वाढवणसमोरील समुद्रात 5 नॉटिकल मैलावर समुद्रात 20 मीटरची खोली आहे. त्यामुळे हे ठिकाण मोठं बंदर होण्यासाठी उपयुक्त आहे, असं जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष अनिल डिग्गीकर यांनी सांगितलं. हे बंदर नेमकं कोणत्या ठिकाणी होईल हे विविध प्रकारच्या सर्वेक्षणानंतरच ठरू शकेल. बंदर निर्मितीसाठी स्थानिकांची जागा अधिग्रहण न करता समुद्रात भराव टाकून जागा निर्माण केली जाईल, असं ते म्हणाले. कोणाचंही राहतं घर या बंदराला जोडणाऱ्या रेल्वे मार्ग आणि रस्त्याच्या कामासाठी द्यावं लागणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रांची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक ठेव्यांच्या यादीत आता योगासनांचाही समावेश झाला आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विकास स्वरूप यांनी दिली. युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक ठेवा असलेल्या यादीत मौखिक परंपरा, प्रदर्शन, कला, सामाजिक चालीरीती, उत्सव, ज्ञान अशा विविध गोष्टींचा समावेश आहे. या यादीतल्या समावेशामुळे योगासनं या प्राचीन शास्त्राच्या संवर्धनासाठी भारतात होत असलेल्या प्रयत्नांना अधिक बळ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी मेक इन इंडिया अभियानाअंतर्गत राज्य सरकारनं तब्बल 2500 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या असून त्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी उच्चस्तरीय समिती आणि विशेष कृती दलाची स्थापना केली आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी म्हटलं आहे. विन इंडिया या उद्योग जत्रेत ते काल मुंबईत बोलत होते. यावेळी केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाचे सचिव गिरीश शंकर, उद्योजक, व्यावसायिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया या उपक्रमांमुळे कारखानदारी क्षेत्राला मोठा लाभ होईल, अशी अपेक्षा गिरीश शंकर यांनी यावेळी व्यक्त केली. पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं नवनवीन प्रयोग केले तर शेतकऱ्यांचा आर्थिक विकास सहज शक्य होऊ शकतो, हे सिद्ध करून दाखवलंय वाशिम जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
केवळ निसर्गाच्या भरवशावर असलेल्या सोयाबीन, तूर, उडीद या पिकांच्या लागवडीतून शेतकऱ्यांना अनेकदा आर्थिक झळ सहन करावी लागते. यातून मार्ग काढत आता शेतकरी शेतीत नवनवीन प्रयोग करू लागले आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या काटा इथले शेतकरी लक्ष्मण बोलवार यांनी आपल्या 20 गुंठे क्षेत्रात काळ्या ऊसाची लागवड केली आहे.
यांच्याकडे सिंचनाची सुविधा विहीर व बोरवेल आहे, परंतु या सिंचनाच्या सुविधेपासून त्यांना केवळ 8 ते 9 महिनेच पाणी मिळतं आणि उन्हाळ्यातला जो कालावधी आहे त्यामध्ये फार पाण्याचं प्रमाण फार कमी असतं. त्यामुळे त्यांनी फळपिकाकडे न वळता या पिकाकडे वळले.
योग्य नियोजनामुळे 10 ते 11 महिन्यातच ऊस विक्रीला आला आहे. जवळच असलेल्या वाशिम मार्केटमध्ये ते स्वतः जाऊन ऊसाची विक्री करतात. भरपूर साखरेचं प्रमाण आणि अतिशय नरम असलेल्या या ऊसाला प्रचंड मागणी आहे. दसरा दिवाळी या सणाच्या काळात तर या ऊसाला विशेष मागणी असते.
तुरीच्या पिकात काही तेवढं उत्पन्न मिळत नव्हतं. काळा ऊस, हळद, अद्रक हे पीक घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून उत्पन्न चांगलं मिळायला लागलं आणि समाधानही मिळायला लागलं.
ऊसाच्या शेतीतून बोलवार यांना 1.25 ते 1.5 लाख रुपये उत्पन्न होणार आहे.
ते स्वतःचा माल हा स्वतःच भाव ठरवतात, त्यामुळे त्यांना साधारणतः अर्ध्या एकरामधनं त्यांना लाख रुपयाचं उत्पन्न मिळते. त्यानंतर हळद पीक आहे, त्यातूनही त्यांना साधारणतः 3 लाख रुपयाचं उत्पन्न मिळते व इतर जिरायती पिकाचं उत्पन्न असं साधारणतः ते 5 लाख रुपयाच्या वरचं उत्पन्न आपल्या 8 एकराच्या शेतीतून घेतात.
शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकासोबतच मोसमाप्रमाणे मागणी असणाऱ्या पिकांचं उत्पादन घेतलं तर अधिक उत्पन्न मिळून शेतकऱ्यांची आर्थिक भरभराट होऊ शकते, हेच यातून दिसून येते.
ज्येष्ठ साहित्यिक आनंद यादव यांना कोल्हापुरात काल श्रद्धांजली वाहण्यात आली. आनंद यादव यांनी ग्रामीण साहित्यिक चळवळीची बांधणी आणि मांडणी केली. खेड्यापाड्यातील तरुणांना या चळवळीनं आत्मभान दिलं. त्यांचं हे योगदान नेहमीच स्मरणात राहील अशा शब्दात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. चंद्रकुमार नलगे, प्राचार्य प्रवीण चौगुले, डॉ अनमोल कोठडिया, प्राध्यापक टी.के. सरगर आदींनी त्यांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांच्या झोंबी या कादंबरीमुळे झोंबीकार अशी त्यांची ओळख निर्माण झाली होती. माजी लोकसभा अध्यक्ष आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त काल त्यांच्या आत्मचरित्राचं प्रकाशन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यावेळी उपस्थित होते. आयुष्य कसं जगावं या आत्मचरित्रात मनोहर जोशी यांनी आयुष्यभर सामना केलेल्या आव्हानांचा वेध घेतला आहे. या माहितीच्या आधारे युवकांना उद्योजक होण्याकडे वाटचाल करता येऊ शकेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. शिवसेनेच्या वाटचालीचे मनोहर जोशी साक्षीदार आहेत. त्यांनी आपल्या कर्तृत्वानं इतिहास घडवला असे गौरवोद्गार उद्धव ठाकरे यांनी काढले. विकासासाठी तरुणांची मनं घडवणं सर्वात महत्त्वाचं आहे असं सांगत मनोहर जोशी यांनी पंतप्रधानांच्या विमुद्रीकरण निर्णयाचं यावेळी समर्थन केलं.
ब्रिटनचे माजी पंतप्रधान डेव्हिड कॅमरून यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. या भेटीमध्ये वैश्विक समस्यावर चर्चा करण्यात आली. तसंच भारत आणि ब्रिटनचे संबंध दृढ केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅमरून यांचे आभार मानले. ब्रिटननं युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याच्या निर्णयानंतर कॅमरून यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला होता. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये ओलीस ठेवलेल्या 6 जणांची सुरक्षा दलानं सुखरूप सुटका केली आहे. शहरातील एका ट्रॅव्हल एजन्सीमध्ये 6 जणांना बंधक करण्यात आलं होतं. सुरक्षा रक्षकांनी ओलिसांची सुटका केली, मात्र सशस्त्र आरोपी फरार झाला आहे. आरोपीला पकडण्यासाठी शहरात नाकाबंदीही करण्यात आली होती. फ्रान्समध्ये हल्ल्याच्या घटना वाढत आहेत, मात्र सुरक्षा दलाच्या सतर्कतेमुळे ओलिसांची सुटका करण्यात यश आलं. पटायामध्ये सुरू असलेल्या जागतिक अजिंक्यपद शरीर सौष्ठव स्पर्धेत भारतानं चमकदार कामगिरी केली आहे. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी भारतानं 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकांची कमाई केली. मणिपूरच्या इफाम मोहम्मद वशमीर खाननं कनिष्ठ गटात सुवर्णपदक पटकावलं. राममूर्ती आणि सोनिया मित्रा यांनी रौप्य, तर राहुल सिंधा आणि श्रेयतीजा चौधरी यांनी कांस्य पदक पटकावलं. आज पुरुष वरिष्ठ 70 किलोच्या गटात बी महेश्वर, राजकिशोर नायक, अर्नॉल्ड फज, रोहित चौहान, हरिराम यांचा सामना आहे. सायना नेहवाल आणि साई प्रणीत मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतून बाहेर पडले आहेत. महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत चीनच्या झांग लियानकडून सायनाला पराभव पत्करावा लागला. 12-21 आणि 17-21 अशा फरकानं सायनाचा पराभव झाला. तर पुरुष एकेरीत उपांत्यपूर्व फेरीत साई प्रणीतचा चीनच्या झाओ झुंग पेंगनं 19-21 आणि 9-21 असा पराभव केला. या पराजयामुळे त्यांचं स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलं. बीसीसीआयनं लोढा समितीच्या अहवालाबाबत भूमिका कायम ठेवली आहे. भारतीय क्रिकेट बोर्डानं लोढा समितीच्या अहवालातील शिफारसींना विरोध केला आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून 5 डिसेंबरला सुनावणी होणार आहे. त्याची बीसीसीआयला प्रतीक्षा आहे. बीसीसीआयच्या विशेष बैठकीत शिफारसींबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाकडून अनुकूल निर्णय झाला नाही तर पुढच्या रणनीतीबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. हार्ट ऑफ एशिया संमेलनाला आजपासून अमृतसर इथं सुरुवात. दक्षिण आशियातील दहशतवाद, विकास प्रक्रिया आणि परस्पर सहकार्यावर भर देण्यात येणार. वस्तू आणि सेवाकर परिषदेची बैठक सुरूच. राज्यांमधल्या जीएसटी कराविषयी आज चर्चा अपेक्षित.
देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली आजपासून पुन्हा सुरू. पेट्रोलपंपावर जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत संपली. रमाई आवास योजनेअंतर्गत येत्या 2019 पर्यंत राज्यात 1,60,000 घरं बांधण्यात येणार, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले. आणि जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.